पुरंदरच्या तहानंतर सन सोळाशे पासष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले, जे राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचे होते. पुरंदरच्या तहानुसार शिवाजीराजांना आग्र्याला दरबारात जावे लागले, परंतु औरंगजेबाने त्यांना कैद करून घेतले. त्यातून शिवाजीराजांनी चातुर्याने आपली सुटका केली. ही आजतागायत सर्वत्र खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर औरंगजेबाने हिंदूविरोधी मोहीम हाती घेतली. विश्वनाथ आणि बेनारे मंदिर पाडले. ह्याचा परिणाम आणि प्रत्युत्तर शिवाजी महाराजांनी द्यायला सुरुवात केली. मुघलांविरुद्ध युद्धमोहीम हाती घेतली. सोळाशे सत्तर नंतर युद्ध अशा अनेक मोहिमा यशस्वी पार पडल्या. त्यामधील हे साल्हेर युद्ध. या युद्धात सरदार सूर्याजी काकडे यांना वीरमरण प्राप्त झाले. सोळाशे बहात्तरमध्ये झालेल्या या साल्हेरच्या युद्धाचे कवी भूषणांनी केलेले वर्णन वाचून प्रत्यक्षात त्यांनी ही लढाई पाहिली की काय असे वाटते. ते काव्य आपण आता बघूयात. गतबल खान दलेल हुअ खान बहादूर मुद्द, शिव सर्जा सल्हेर ढीग कृध्द्दद धरिके युद्ध. कृध्द्दद धरिके युद्धद धरी अरी अद्धद धरी धरी, मुंडत दरीत उरुंडत डकरत ड़ुं ड़ुं डिगभरी. छेदित दरवर छेदित दयकरी, मेदित दधिदल जंगक गतिसुनी, रंगक गली अवरंगक गतबल. याचा अर्थ असा की सर्जा शिवाजीने साल्हेर किल्ल्याजवळ जेव्हा रागारागाने युद्ध केलं, तेव्हा दिलेर खान हतबल झाला. या युद्धात शत्रू सैन्याचा फडशा पडला. तेव्हा शिरा वेगळी झालेली धडं डरकाळ्या फोडू लागली. शत्रू सैन्याला कापून काढलं आणि त्यांना दह्याप्रमाणे घुसळून काढलं. या युद्धात झालेली दुर्गती औरंगजेबाला जेव्हा समजली, तेव्हा तो निस्तेज झाला आणि त्याचं अवसान खचलं. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी ज्ञान खजिना या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.